श्री स्वामी समर्थ. सर्वांनी सर्वप्रथम कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, जे स्वामी भक्त आहेत त्यांनी. आणि सर्वात आधी आपण आसन घेणार आहोत. आसनवरती लाल कलरचा कपडा आपण ठेवणार आहोत. आपण लाल कलरचाच कपडा ठेवायचा आहे. त्यानंतर स्वामींची एखादी फोटो असेल तर त्याला स्वच्छ पुसून असे ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याकडे जपमाळ असेल ते ठेवायचं आहे आणि डाव्या हाताला घंटी ठेवलेलं आहे. त्यानंतर एक तांबल्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे आणि चांदीची वाटी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी काही वाटी असेल ती तुम्ही घेऊन त्याच्यामध्ये साखरेचा नैवेद्य ठेवू शकतात. त्यानंतर साईडला केळीही ठेवू शकतात. मी केळी नव्हती, नंतर आणून ठेवणार आहे ते पण. आणि नंतर सगळीकडे चंदन लावून घ्यायचे आहे आणि फूल अर्पण करायचे आहे सगळीकडे. अशा प्रकारे फूल अर्पण करून आपल्याकडे ही पोती असते सारामृतची, ती पोती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. पोती ही आवश्यक आहे. 1 ते 21 अध्याय असतात त्याच्यामध्ये. अशा प्रकारे पोती ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर छोटी मोठी रांगोळी काढून घ्यायची आहे, जी काही येईल ती. मी अशा प्रकारे रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि जे आपल्या जवळपास जर स्वामींचं केंद्र किंवा मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. पारायणाच्या पहिल्या दिवशीच ठेवायची आहे. पारायण सुरू करण्याच्या आधी मी अशा प्रकारे नारळ आणि खडीसाखर घेऊन स्वामींच्या केंद्रात गेले होते. तिथे जाऊन मी नारळ आणि खडीसाखर ठेवून जे काय आपलं बोलायचं आहे ते स्वामींना बोलून तिथे नमस्कार करून आणून घरीच आपल्याला प्रण घ्यायचा आहे. ते प्रण कसे घ्यायचं आहे ते मी दाखवत आहे. हातावरती आपल्याला आधी फूल घ्यायचं आहे. फूल घेऊन त्यावरती पाणी घालायचं आहे आणि जे काही आपल्याला प्रण म्हणजे जे काही आपली ज्याच्यासाठी आपण प्राणायाम पारायण करतो आहे ते इच्छा बोलून त्याच्या आपल्याला गोत्र माहीत असेल तर गोत्र बोलायचं, गोत्र जर माहीत नसेल तर कश्यप गोत्र बोलून आपलं नाव सांगून प्रण सोडून द्यायचं आहे ताटलीमध्ये. अशा प्रकारे मी प्रण सोडून देत आहे. मंदिरात गेल्यानंतर फक्त आपल्याला पाया पडून यायचं आहे आणि स्वामींना बोलायचं आहे की माझी जी सुख दुःख सगळे ठीक व्हावे, दूर व्हावेत आणि तुमच्या चरणाशी मला अर्पण करून घ्यावे, तुमच्या चरणाशी थोडीशी जागा द्यावेत असं बोलून तिथं नमस्कार करून यायचं आहे. फक्त केंद्रामध्ये मंदिरामध्ये पहिल्या दिवशीच जाऊन आपल्याला करून यायचं आहे ते नारळ आणि खडीसाखर ठेवून, नंतर नाही. मी अशा प्रकारे पूजा करून घेतलेली आहे. मग 1 ते 21 अध्याय वाचून घेतलेली आहे.